तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मंगळवार आहे. तर मंगळवार मित्रांनो मी आखाडा बाळापूर या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी खूप चांगल्या शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या शेळ्या या बाजारामध्ये येतात. तर या बाजारामध्ये शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो आज दिनांक 9 सप्टेंबर 2025 वार मंगळवार. मित्रांनो हा मंगळवारचा आठवडी बाजार आहे. या ठिकाणी जवळपासचे शेतकरी या ठिकाणी शेळ्या घेऊन या बाजारामध्ये येतात. तर या शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आज आपला हिंगोलीचा पण शेळी बाजाराचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर या ठिकाणी व्यापाऱ्याच्या पण शेतकऱ्याच्या पण खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जास्त का मोठा बाजार नसते मित्रांनो, लहान बाजार असतो. तर संपूर्ण तुम्हाला शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या आहेत का दादा? तुमचे आहेत का?
काय झालं?
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापाऱ्याच्या इथले आहेत का?
यांच्या नाही ते इकलेली आहेत.
तर मित्रांनो हे इथले जवळपास व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या असतात. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी आधी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्याच्या शेळ्या मी दाखवत असतो चॅनलवर आपल्या. तर मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे, छोटा बाजार असते. मित्रांनो हा खेडेगावचा बाजार आहे. तर आपल्या इकडचा जवळ बाजार पण खूप फेमस बाजार आहे. का दोनच आणले काकू? हिची काय म्हणली किंमत?
ते सांगितले दोन पिले आहेत.
दोन पिली आहेत का?
25,000.
25,000 किंमत सांगा मित्रांनो. दोन पिली आहेत, पिल्याची क्वालिटी पाहू शकता. ही आहे का दोन आहेत का? हे दोन पिली आहेत. पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे मित्रांनो. 25,000 किंमत सांगायची. किती वितान हवी?
तिसरी आहे त्यांना.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. आणि याची काय म्हणली?
ते सांगले 13,000.
13,000 रुपये. गाभण आहे का आता? किती महिन्याची आहे?
2-2.5 महिने.
2-2.5 महिन्याची मित्रांनो. किती विताची आहे ही?
तिसरी आहे.
दुसऱ्या विताची आहे मित्रांनो. काकू जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात. तर कोणाला गावरान शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही यांना तुमचा नंबर सांगा.
96 0 आपलं 96 0 44 20 6 34.
96 0 हां हां हां. तर मित्रांनो जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या बाजारामध्ये बकरे पण खूप चांगले येतात मित्रांनो.
आता एकच खरं आपलं तिला कुत्र्याने पाण्याने मांजराने.
ते जाऊ दे ना बाबा, चांगलं आता 1.5 लाख पाच शिळी राहील चाडा.
किती म्हणाले?
म्हणून सांगा का माझं ते पिलू ना 10,000.
मग काय चालू?
हा, पिल्याचे शेळीचे सांगा की.
काय सांगली बाबा किंमत याची?
दोन्हीचे
हां, दोन्हीचे 12,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो.
दोन्हीचे 12.
ही गावरान शेळी आहे. गाव कोणतं तुमचं बाबा?
भाऊ भाऊ.
बौरचे आहेत मित्रांनो. फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला
फोन नंबर.
कोणाचा?
तुमचा?
मला कळत नाही.
नाही कळत नाही म्हणजे मित्रांनो, भावाला फोन नंबर नाही मित्रांनो, छोटासा बाजार असतो. तर मी हिंगोलीला गेलो मित्रांनो, हिंगोलीचा शेळी बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर फक्त या ठिकाणी मला एका जाता जाता एका माणसाने सांगलेलं आहे इथं पण बाजार असतं, त्या बाजारला मी मित्रांनो भेट दिलेली आहे. तर मित्रांनो आपले 30,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर पाहू शकता या ठिकाणी खूप शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याचे आलेले आहेत बाजारामध्ये. तर तुम्हाला संपूर्ण भैया काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली? 15,000 का? तर मित्रांनो 15,000 किंमत सांगायला तर दोन पिल्ली आहे तिच्या खाली. तर पाहू शकता गावरान शेळी आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर तुझा फोन नंबर सांग.
कोणाला घ्यायचे?
घ्यायचे ना, माझं यूट्यूब चॅनल आहे, 30,000 लोक बघतात.
हा काय?
सांग फोन नंबर.
93 70 78 46 29.
हां. तर मित्रांनो या ठिकाणी मी पहिल्यांदा आलेलो आहे. तर या ठिकाणी मी जास्त काय मोठा बाजार नसतो मित्रांनो, मी मोठे मोठे बाजार कव्हर करत असतो. तर आज या जाता तर मला मी हिंगोलीला गेलतो, हिंगोलीला जाता तर मला सांगलेलं आहे मंगळवारचा बोर्डा आखाडा बाळापूरचा बाजार असतो. तर या ठिकाणी पण मी आलेलो आहे मित्रांनो थोडी भेट देण्यासाठी. बाजार खूप चांगला आहे, शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या या बाजारामध्ये येतात. अनिमल मार्केट संपूर्ण, बैल बाजार, म्हैस बाजार, गाय बाजार सर्व. मित्रांनो काठेवाडी.
हे लय मोठे व्यापारी आहेत हे शेवाळे.
तर मित्रांनो या ठिकाणी मी कालचा व्हिडिओ टाकलेला आहे. काठेवाडी शेळीची गाडी आलेली आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी काठेवाडीची गाडी आलेली आहे, 900 शेळी आलेले आहेत मित्रांनो. व्यापाऱ्याचा नंबर आणि व्हिडिओ टाकलेला आहे मी, तुम्ही जाऊन पाहू शकता. आपल्या चॅनल कोणा खरेदी करण्यासाठी काठेवाडी शेळ्या खरेदी करण्यासाठी नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगू काका किंमत तिची?
11,000.
हां, 11,000 किंमत सांगायला मित्रांनो.
11,000.
पहिला रू आहे का?
हा पहिला.
पहिला रू आहे मित्रांनो, 90 पाट आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्या आखाडा बाजारपूरमध्ये मित्रांनो 90 पाटी पण या बाजारामध्ये येतात. तर गावरानशी पाट आहे. तर तुमचं गाव कोणतं आहे काका?
बोती.
बोती का?
हा बोती.
बोतीचे आहेत मित्रांनो. हां, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
या 9322 07 62 74.
हां हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा हा.
तर मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सुरुवातीला शेतकऱ्याच्या दाखवत असतो मित्रांनो. इथं बाजार जास्त मोठा नाही, लहान बाजार आहे, तरी पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मग काका काय चालेल, काय सांगली व्हायची किंमत काका तुमची आहे का? तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली?
किंमत 15,000.
हा, शेळीची किंमत काय सांगली? 15,000 किंमत सांगायची मित्रांनो. शेतकरी शेळी आहे, गावरान शेळी आहे. तर पाहू शकता एक किलो नाही
नाही पिलू नाही.
नाही का?
शेळीचा गाभणा.
गाभण आहे का? किती महिने लागलेली आहे?
2 महिन्याच्या.
2 महिने झालेले मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं माय? गाव कोणतं आहे?
कांडले.
कांडलीचे आहेत. तर फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला? हां
फोन नंबर आहे का? मला कळत नाही.
ठीक आहे का? तर मित्रांनो शेतकरी शेळी आहे, गावरान शेळी आहे. तर आपले कोणते सबस्क्रायबर जवळपासचे असले तर तुम्ही शेळी खरेदी करू शकता मित्रांनो. तर एकच नंबर शेळी आहे.
1500ला
काय गाभण का हो? गाभण आता
सगळ्याच गाभण आता बकरे बी गाभण आहे त्यात.
<laughs>
अहो शेळ्या हाताने मग हे गाभण त्यात लावा, हे बकरं सोडून द्या ना.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्या शेळी आहे. तर मित्रांनो आपले संपूर्ण मराठवाड्यातले व्हिडिओ आपले चॅनल आलेले आहेत. तर मी आज या ठिकाणी छोटंसं गाव आखाडा बाळापूर म्हणून गाव आहे, त्या गावाचा बाजार असतो मित्रांनो. दर मंगळवारचा बाजार असतो, आठवडी बाजार आहे. त्या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटी शेतकऱ्याचे आलेले आहेत. काय काय सांगली किंमत त्याची?
13,000 रुपये.
13,000 रुपये किंमत सांगायची. आणि एक पिल्लू आहे का याच्या खाली? बकरा आहे मित्रांनो, एक पिल्लू आहे. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर किती वितान हवी, किती विलेली आहे?
हे तिसऱ्या येतं चौथ्यानं चालू.
तिसऱ्या वितान, चौथ्या वितान चालू आहे मित्रांनो. तर तुमचं गाव कोणतं आहे काका?
साळवा.
साळवा या ठिकाणचे आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
76 66 44 30 71.
मित्रांनो नंबर दिलेला आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये?
होईल, कमी जास्त होईल.
मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर इथे मित्रांनो या ठिकाणी व्यापाऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या येतात, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो जास्त का मोठा बाजार नसतो, छोटा बाजार असतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला आजचा मंगळवारचा आखाडा बाळापूरचा बाजार मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. उद्याचा पण बाजार आहे, उद्याच्या बाजारामध्ये आपण भेटू मित्रांनो. आमचा आखाडा बाळापूरचा बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जास्त का मोठा बाजार असतो, छोटा बाजार असतो.